मामीजी तुम्ही बॅग भरून ठेवली, सगळी तयारी करून ठेवली, लय बरं वाटलं मला. आता जवळ बा पोरीसाठी तर करावंच लागते, आईचं कर्तव्यच आहे पोरीचं सांभाळ करणं, पोरीचे बायपण हे ते सगळं करणं. शांती काही काम पडलं की मला फोन करतो, मी बी चालला येईन. एकसे भले दोन जण बरे होतात. बाबा तुम्ही बाळणपण करसान काय रिंकू ताईचं? तसं नाही सविता, जवळ पाहिले हातभार. डिलिव्हरी कशी होते, काय होते, सिझर होते, नॉर्मल होते, काही सांगता येते काय? जवळ बा कोणते काम पडलं की फोन करजा मला, मी हजर होऊन जाईन. चिंताजी बाबा शुभ शुभ स्वतः ना तुम्ही असं खाली बोलून राहिले. माझ्या पोरीचा शिजर कधीच होत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. तिने सांगितलं नाही कष्ट करत जाय म्हणून. बरोबर आहे मामीजी तुमचं. चला करा जेवण लवकर लवकर, रिंकू वाटताय तशी. हो हो चला. आई काय झालं आई तुले? अरे हा मामीजी काय झालं? काही नाही राजा हो, मंदा मंदाने शांतीले झटकेच येतात. चिंताजी बाबा तुम्ही जेवण घ्या करून, करा लवकर लवकर जेवण. सविता भाजीला घेऊन ये इकडे आणि पोळीला घेऊन ये इकडे, मग गप्पा साटत बसतो. हा माया नवऱ्याले तो माया चुका दिसतात, कधीच असं मायकून चांगलं बोलत नाही. पाहिजे म्हणा बहीणचा नवरा किती चांगला आहे, बायकोच्या सोयीसाठी सासूले घेऊन चालला. अतिथि आई येतो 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 करे, नाही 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 मामीजी तुम्ही येऊ नका, तुम्ही येऊ नका, अशा चाटा मारत जाय नवरा माय. पहिल्यापासून मी कदर नाही केली नवऱ्यानं, ना लेकराची केली ना आता करते मै. जाऊ दे, मी काही नवऱ्याच्या माथा नाहीये, लेकरे मोठे होऊन राहिले मै. सविता अन्न पोळी आणून राहिली ना, काय काय धावत जाऊ की उडून जाऊ? कावरल्यासारखी भूक लागली. वा रे वा, जसं खाल्लं नाही आठ दिवसापासून. बरं झालं बायको रोज स्वयंपाक करते. आ हाय शांताबाई येऊन राहिली आता, येईन बाई येऊन राहिली माझ्या घरी धंदा करायसाठी. ये म्हणा शांताबाई ये. शुभांगी मी तुला सगळ्याकडे पाहून राहिलो, तू इकडे आहेस काय? मनीषचे बाबा तुम्हीच तर म्हणता अतिथी देवो भव, म्हणून आता शांताबाईची वाट पाहून राहिली ना, आपल्या घरी शांताबाई पाहुणे नेऊन राहिली ना. हा शुभांगी बरोबर आहे, पण तू हे एक समजून नाही राहिलं मला. जेव्हापासून मनीषनं सासूले आणतो म्हटलं तेव्हापासून तू खुश झाली, नाही तर आतापर्यंत डावखोऱ्यासारखी राहत होती तू शुभांगी. कहून असं? तसं नाही ना, मग कंबर दुखून राहिली आठ दिवसापासून, मला कामं नाही सुचून राहिले मनीषचे बाबा. आता जरासा हातभार लावायला कोणी असलं जास्त मीच करत जाईन कामं, पण तेवढ्यापुरतं असलं की मला बी आधार होते. आणि मग इच्छा अशी आहे जास्तीत जास्त रिंकूले मी आराम दिला पाहिजे.
हा शुभांगी, पोरीले त्रास नाही झाला पाहिजे तुला सांगतो. आता तिची आई येऊन राहिली आणि तिच्या आईला बी जास्त कामं नको करू देऊ. नाव काढलं पाहिजे तिनं बी. नाही, रिंकूची सासू चांगली आहे. मनीचे बाबा, रिंकूची आई असं नाव काढीन की बापरे, रिंकूची सासू एकच नंबर आहे. रिंकूच्या सासूसारखी सासूच नाही जगात कोणती. पाहिजो एवढं बी खराब नको वागू, नाही तर करशील उलटच्या तिलट. चल येतो मी बाजारातून भाजीपाला किराणा सगळं घेऊन येतो. हा मनीचे बाबा, या तुम्ही सगळं घेऊन या. जमलं आता, बायको खुश झाली. नाही तर तेव्हा असं वाटे काय होते काय नाही डिलिव्हरीपर्यंत. मला हाकलून दिलता ना शांतीनं, याचा बदला तर मला काढाच लागेल. रिंकू, रिंकू बेटा.
हा आई. आई आली का माझी आई?
नाही नाही, तुझी आईचीच वाट पाहून राहिली मी. येऊन राहिली असेल ना, तू आराम कर, मी पाहतो सगळं आता.
ठीक आहे आई.
शांते शांते लवकर ये तू. ती मी देवासारखी वाट पाहून राहिली शांते.
जवळ बा काही ऑटो बिटो आणलं का राजाले?
नाही नाही मामीजी, मी गाडी आणली ना, गाडी आहे ना बाहेर उभी.
तेच म्हणून राहिले तुम्हाला. बरं बरं ठीक आहे मग.
शांते थांब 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 शांते.
आता काय म्हणते माणूस? हा ये आरामशीर ये. आता काय म्हणते हा माणूस काय माहित. काय झालं चिंताजी बाबा?
शांते एक काम करू काय मग, मी त्यासोबतच येऊन जाऊ काय?
थांबा एक मिनिट. जवळ बा तुम्ही गाडी काढा, आलीच मी दोन मिनिटात.
ठीक आहे मामीजी, मी गाडी गिडी पलटून ठेवतो ना, या मग तुम्ही लवकर.
चिंताजी बाबा मॅच झाले की तुम्ही? कधी काय पंगत आहे काय की जेवण केलं चाललं म्हणून मी येतो मी येतो मी येतो तोंडाला म्हणून राहिले तुम्ही? जवायला म्हणा काही म्हणा, पण तुम्ही कायच्यासाठी येता? झालं काय डिलिव्हरी झाली काय? काही समजून नाही राहिलं का तुम्हाला? घरी कोण पाहिजे ते सुनीच्या भोवती लेकरं डबे आहेत तिचे, तिला ऑफिस आहे, तुम्हाला वावर आहे, तूर सोंगा लागते, काही दिमाग नाही का तुम्हाला? वयाचं जाणं जीवारून राहिलं, पण आता मला इलाज नाही आहे ना. तुम्ही जर पोरगी असते ना तर तुम्हाला दिवस धाडून दे, मी मागं राहिली असते. तर ते गेल्यावर मग तुम्हाला काय वाटते मला गमते काय घरचे कामधंदे सोडून सगळे? मी येऊ काय मी येऊ काय मी येऊ काय? वारे वा माणूस.
नको येऊ शांते, येऊ देऊ मला तू. मला माहित आहे कुठे बी जायला तू एकटीच हरिकत. मला तर इतके वावरांचे धंदे करायला सोडून तू मजा करतो तिकडे. मामीजी चला मामीजी.
खबरदार कधी डबल बोलता नसं तर मी येऊ काय म्हटलं कधी तर, नाही तर मी घरी चालली तुम्हाला धावून देईन त्याच दिवसा. इनी पाहिजे धंदा करायला.
तू समजू नको शांती, मला स्वयंपाक बी करता येते. तुला मी करून दाखवला नाही म्हणून तू मला रोज रोज स्वयंपाक करायला लावशील. सगळं येते शांतारामले.
काय करू माय बाई या माणसाचं मी काय करू? कुठे जायला काय करू हरित त्या माणूस जसं काही एखाद्या तीर्थाला जा लागते. मला तुम्ही जाऊ द्या फक्त आता, आणि मनाने चक्कर मारायला येतोच मी. मी घरी नसली मोकाट्यासारखा हिंडा तुम्ही आणि कोणते गुण करसा काही सांगता येत नाही तुमचं, लक्षात ठेवा तुम्ही.
वा रे वा, स्वतः तर हिंडते मोकाट, मला बी हिंडू नको म्हणते. शांती, तू नसली कीच मी मोकाट राहतो. डोक्यावरचा भार हलका वाटते मला. तुला काय वाटते? चाललो मी महादेवच्या घरी. पटपट वावरांनी पाहतो तूर संगायली आली काय, नाही तर निघतो माझ्या कामावर. का हो जवळ बा, कुठे फिरून राहिली एकटे एकटे? एकटा एकटा त्या बहिणीला तर मी पाहिजे नाही, भारी होतो ना. पाय ना रिंकूच्या घरी गेली, मस्त मजा करायला महिनाभर. आता मी म्हटलं मी येतो. नाही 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 नाही, तुम्ही नका येऊ म्हणते. आणि तू म्हणता की एकटे एकटे फिरून राहिले. सांगू त्या बहिणीला दोन गोष्टी. कोण काय झालं रिंकूले? काय होईन रिंकूले? गेली रिंकूच्या भेटीसाठी, डिलिव्हरी बी करीन. राजा हो, मग एक काम करा ना तुम्ही, तुम्ही बी जाऊ शकता. सांगा, सांगू का आयडिया? सांग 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 झाबरू, मी बी जातो शांती सांग. सांग ना काय करू. तुम्ही एक काम करा, साडी घाला मस्त, हातात बांगड्या, केस वीक लावा एखादा, अशी तयारी करून जा तुम्ही. पा कोणीच तुम्हाला हाकलून देऊ शकत नाही. आणि सांगा मी मला दवाखान्यातून आली, मी नर्स आहे, असं काही काही बहाणा म्हणून जाऊ शकता जवळ बुवा तुम्ही. झाबरू, कोणी ओळखता तर नाही ना मला? कोणीच नाही ओळखत तुम्हाला. पा आयडिया करून चला येतो मी. माधुरी वाट पाहत असेल नाही. झाबरू तू म्हणत तशीच आयडिया करतो मी आता, थांब तू. पण साव साडी घातली वरचं तसंच राहीन, टोपी मोपी नाही नाही, एक काम करावं लागते, पुरा गुरख्यासारखं घालून घ्या लागते. थांब म्हणा आता शांती, चल वावराला जातो आणि पाहतो घरी. एक काम करतो ना, शकुना बाईच्या घरी जाऊन येतो ना आता, टाईम आहे तर, नाहीतर शांती घरी नाही. नाही नाही तसंच आता जाऊ दे, तूर काही आली नाही काही सांगायला अजून, नाहीतर बद्दल बद्दल ज्यांना काही सांगत नाही कोणी. शकुनाबाईच्या घरीच जाऊन येतो मी. शांती नाही किती चांगलं वाटून राहिलं मला, मोकाट झालो मी. शांती असली हे करा ते करा ते करा. आता शकुनाबाईच्या घरी चाललो, शांती जर असती ना काही नाही लागत, असं करा लागत तसं करा लागत. शांती घे आता, मी चाललो शकुनाबाईच्या घरी. रिंकू बेटा आराम चालला काय?
हो आई, थोडं ना अस्वस्थ वाटत होतं, आराम करून राहिली आई.
ठीक आहे मग करतो आराम.
माझ्या सासूले काही माहित काय झालं, चमत्कारासारखी गोष्ट. आई यायला तयार झाली, हसत बोलत बोलून राहिली आता, नाही तर टम फुगली होती टमाटर सारखी.
रिंकू बेटा आवाज दिला का तू?
नाही आई, मी नाही आवाज दिला आई. आई आज काही माझ्या जण कामं होत नाहीत आई, मला बरं नाही वाटून राहिलं.
रिंकू राहू दे ना तू आता, तू आई आली ना पाहून घे.
बरोबर आई आली आणि तू बिमार पडली. कर रिंकू आराम करतो, तू आई येणार आता.
जाऊ दे, बरं झालं आई आहे. ज्या बैले आई नसते तिले किती भारी जात असेल डिलिव्हरी. सांग, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आईला आपण किती बोलतो चालतो तरी आईचं कर्तव्य पाय आई करतेच.
नाटक तर करावंच लागेल काही ना काही. शांताबाई ते मला हाकलून दिलं घरातून, तू नी बोलली तू, याचा बदला तर मला घ्यास लागेल. पण पोराच्या सुनीच्या डोळ्यात नाही आला पाहिजे. पाय मग येईन बाई काय करते त्यासोबत.
या मामीजी या.
आली आली वाटते.
या ना, घ्या घरात या.
आली आली.
या मामीजी, आईला आवाज देतो मी.
आई तयार आहे मनीष, आईला आवाज द्यायची गरज नाही. आई वाटच पाहून राहिली एक घंट्यापासून उभी आहे आरती घेऊन.
आई तू माझ्या सासूचं स्वागत करून राहिली आई, आरती काढली तू? आई आई असा विचार मी त्यापासून कधीच नव्हता केला आई. वा छान वाटलं आई मला.
मनीष तुला काय वाटलं मी एवढी बुरी आहो काय? नाही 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 नाही, माया पोरगा एवढा सज्जन आणि मी कशी काय एवढी क्रूर बुद्धीची असणार? माया सुनीचं करायला घेऊन राहिली तिची आई. भाग्यवान आहो मी. येईन बाई माया घरी आली धंदा करू लागेले.
पहा मामीजी, मी म्हटलं की नाही बाळ अजून आलंय नाही, पण घ्या आजी आजोबा खुश. चला तुम्ही पण थकले असाल, हातपाय धुवा, फ्रेश व्हा. आई तुम्हाला चहा आणते, मी बॅग ठेवतो, रिंकूले सांगतो. ठीक ठीक आहे ठीक आहे जवळ.
शांताबाई थांबा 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 थांबा, मला आरती वाहू द्या ना तुमची. आठवते का तुम्हाला? नाही नाही, यादास्त तशी बी आता दिवसांदिवस कमजोरच होते शांताबाई.
मैनी आतीन तिथे वळा लागत. रिंकू, रिंकू बेटा.
शांताबाई रिंकू बेडवर आहे ना, डॉक्टरने तिले बेडरेस्ट सांगितला, अजिबात काही करायला सांगितलं नाही, म्हणून तर तुमचा इलाज केला आम्ही.
शुभांगी ताई, आता मागचं मागं गेलं, आता पुढे पा काय आहे तर. आता तुम्ही आजी होता, मी आजी होतो, आता दोघी मिळून आपण चांगली बाळाची सेवा करू.
हम्म चला चला.
रिंकू बेटा
पाय ना कशी शांती तुला सेवा करायला लावतो आणि कशी मेवा देतो तुले. मग मला तर हाकलून दिलं होतं ना, तो दिवस याद देईन तुले मी.
रिंकू बेटा, आई आली का आई तू? रिंकू जेवली तू? नाही आई, मै सासू म्हणे तू आई येऊन राहिली म्हणे, आता तू आई आली की स्वयंपाक करते. आई आई कर बरं लवकर स्वयंपाक, मला लय भूक लागली आई. रिंकू तुला बरं नाही का रिंकू? आई डॉक्टरने सांगितलं तुम्ही म्हणे आता जास्त हालचाल करू नका म्हणे, नवा महिना लागला तुम्हाला. ठीक आहे रिंकू, मी स्वयंपाक करतो आणि तुला ताट आणतो वाढून, तू जेवण करून घे. मामीजी काही पाहिजे का तुम्हाला? नाही नाही मला काही नाही पाहिजे जवळ बा, पण रिंकू पा बरं किती वेळची भूक लागली म्हणते, चक्कर सारखं होऊन राहिलं. पण तुमच्या आईने तिला काही जेवायला नाही दिलं, काही खाय प्यायले दूध बिस्किट चहा बिस्किट काही पण द्यायला लागत होतं.
ठीक आहे, आता आणतो मी बिस्किट रिंकूसाठी.
किती हराम तोंडी आहे, सराप घेते लेकराचा. पाय दो जीवाची बाई एवढी शरम नाही तिच्या जीवाले.
केली मस्त तयार चूल, आता सगळं बरोबर केलं. नाही तर काय इले काय मी गॅसवर करू देतो काय. शांताबाई इकडे या शांताबाई.
आली आली. का हो शुभांगी ताई, रिंकूली भूक लागली म्हणजे किती वेळची? तुम्ही एक घंट्यापासून आरतीचं ताट घेऊन उभ्या होत्या, पण माझ्या पोरीला जीव नाही घातला तुम्ही. ही शोभते का तुम्हाला? चला या बरं इथे लवकर, दाखवा मला कणी गिनी कुठे आहे काय आहे. मी स्वयंपाक करतो आणि रिंकूला जेवण करायला देतो.
हो मॅडम, कुठे चालल्या तुम्ही? सिलेंडर गेला आमचं, ही किचन होय आमची सासूच्या काळातली. रिंकूले चुलीवरचं खूप आवडते जेवण, याच्यावर स्वयंपाक बनवा तुम्ही आणि रिंकूले जेवायला द्या आणि आम्हाला सगळे जेवायला द्या.